मला जिल्हा अधिकारी ऑफिसमधून बाहेर काढण्यात आलेला आहे. मी बाहेर आलेलो आहो. माझी समस्या हे ऐकून घ्यायला तयार नाही आहे, त्यामुळे मी कपडे काढून या जिल्हा अधिकारी कार्यालय समोर यांचा जाहीर निषेध करतो. जाहीर यांना शर्ट वगैरे दानमध्ये देतो, यांचा जाहीर निषेध करतो मी. माझ्यावर अन्याय झालेला आहे, मला न्याय मिळालाच पाहिजे, मला न्याय मिळालाच पाहिजे. माझ्यावर अन्याय झालेला आहे, मला न्याय मिळालाच पाहिजे. शर्टही काढतो, पॅन्टही काढतो, चड्डी काढतो मी. जाहीर निषेध करतो मी या जिल्हा अधिकारीचा. लवकर सांगा द्यायला, आता बाहेर आले पाहिजे. मी पॅन्ट काढीन नाही तर चड्डी काढीन. लवकर सांगा, बाहेर आले तर ठीक आहे, तर मी चड्डी काढीन. आता लय झालं तुमचं, लय झाले तमाशे, लय लुटलं गरीबायले तुम्ही ना, गरीबाले लय लुटलं तुम्ही ना. नाही लय लुटले आहे ना गरीबाले, गरीबाले एवढं लुटले आहे ना, लय लुटला गरीबाले. नाही गरीबाले लय लुटले आहे ना, हे मला नाही माहित आता. गरीबाले लय लुटले आहे ना. जाहीर निषेध करतो आता मी. जिल्हाधिकारी साहेब इथे येणार, जिल्हाधिकारी साहेब इथे येणार, इथे येणार. माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझी पिळवणूक झाली आहे, माझ्यावर अन्याय झाला आहे, माझी पिळवणूक झालेली आहे.
करू नका. मी बोलायसाठी तुम्हाला बोललो. असं म्हणून कपडे घालत चला, बरोबर नाही असं करा.
बघ
बरोबर नाही.
ते जिल्हाधिकारी तर बरोबर आहे का?
तुम्ही बोल हा ऍक्टिव्ह राहून ठीक आहे, ऍक्टिव्ह. चला बोललो साहेबांनी, आपण जाऊ, काय समस्या बोललो, चला बोलले साहेबांनी.
चल कपडे पकड, व्हिडिओ असाच काढ.
कपडे घालून, अरे कपडे कपडे घाल, कपडे घाला तर कसं वाटतं ना जास्त
एवढे दिवस यायला लाजा नाही वाटल्या ना, एवढा अन्याय केला तर यायला लाजा नाही वाटल्या. माझ्या जर काम झालं नाही मी तर आत्मदहन करतो इथंच येऊन जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये. काही झालं तरी चालेल आता. त्रस्त झालो या अधिकाऱ्यामुळं, राजकारणी लोकांमुळं, या प्रशासनामुळं त्रस्त झालो मी.
आपलं म्हणणं आहे, तुम्हाला काय बोलायचं,
फक्त ऐकलं नाही जमणार मला, कारवाई झाली पाहिजे.
ते करते ना तुम्हाला ते त्यांच्या विषयात काय
कधी करते मी पाहतो.
काय चालू तुमचं.
चालू ठेवा.
एकट्याला बोलवलं तुम्हाला.
एकटा मी येणार नाही, माझ्यासोबत कॅमेरामॅन. व्हिडिओ चालू ठेवा तुम्ही, व्हिडिओ चालू करा. मला कपडे घालायला लावले तुम्ही, बदलले तुम्ही आता.
अरे एक मिनिट.
मला कपडे घालायला लावले तुम्ही, बदलले.
इकडे आहे. अरे बाबा ऐका ना.
हा,
काय म्हणणं आहे? वाटलं आणखी आणखी बोलू का ते तुम्हाला तुमचं काय म्हणणं आहे?
व्यवहारे साहेबांना बोलवा म्हणा, व्यवहारे साहेबांना बोलवा इथे.
कोणते?
कार्यकारी अभियंता जीवन प्राधिकरणाच्या व्यवहारे साहेबाला बोलवा म्हणा. माझे व्हिडिओ पहा म्हणा, रोहन रामटेके नाव गुगलवर टाका म्हणा, व्हिडिओ पहा म्हणा.
बरं ठीक आहे. आता काय नाही, तुम्हाला ते एकट्याला द्या म्हणून काय तुम्हाला बोलाय.
हा, आज जे काय बैठक होणार इथेच होणार नाही, इथेच बसतो मी आता. आता लय झालं, आता नाही बदलत, आता हालत नाही, आता सगळे मला इथे पाहिजे. व्यवहारे साहेब जीवने हुंगे, मला सगळे इथेच पाहिजे आता. आता खूप झालं तुमचं. व्हिडिओ कॉल ठेव, मला सगळे इथेच पाहिजे आता. इथेच न्याय होणार, इथेच मला न्याय भेटला पाहिजे आता. लय चक्रा मारल्या, लय पैसे खर्च केले, हरामाचे पैसे आहे का आमचे? फुकटाचे पैसे आहे का? मेहनत करायला लागते, उन्हात तानात मेहनत करायला लागते.
ते व्यवहार बोलू आपण. तुम्हाला चला
आज बेरोजगार झाला, शाळेच्या उद्घाटनासाठी साथ गेल्यामध्ये शाळा बंद करून टाकल्या. अरे गरीबाले शिकवणं कठीण झालं आहे, सरकारी शाळा बंद झाल्या आहे.
चला बोल, चला मग चला बोलू आपण साहेब, तुम्ही चला ना.
हे मला नाही माहित. साहेब इथं बसन.
असं काय करता?
जनता मालक आहे, जनता मालक आहे, जनता मालक आहे, जनता मालक आहे, जनता मालक आहे. हे नौकर आहे सगळे, जिल्हा अधिकारी असो, मंत्री असो, प्रधानमंत्री असो, राष्ट्रपती, हे नौकर आहे जनतेचे. जनता या देशाची मालक आहे. मी आत्मदहन करणार, मला न्याय नाही भेटला तर मी आत्मदहन करणार, इशारा देतो. जनता मालक आहे या देशाची, या देशाची जनता मालक आहे, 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 या देशाची जनता मालक आहे. हे नौकर आहे, हे सर्व अधिकारी कर्मचारी खोटे नौकर आहे, यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. हे इथं आलेच पाहिजे. चड्डी तर काढतोच मी, हात पाशी नाही खात आता. लय झालं तुमचं बदलणं. कोणत्याही हालतीत याच्यावर कारवाई झाली पाहिजे, कोणत्याही हालतीत. गरीबाचा हसा उडवून राहिले तुम्ही, मजाक उडवून राहिले गरीबाचा. धाक दपट करता आंध्र साधा माणूस गेला, सामान्य लाचार राहते तो लाचार. त्या लाचारावर तुम्ही आवाज करता, धाक दपट करता, त्याला भीती दाखवता. हे आहे का तुमचं? हे आहे का तुमची सरकारी सर्व्हिस? हे आहे का तुमचं शिक्षण? पैसे आले आहे ना तुम्ही, पैसे आले चांगल्या महागाच्या शाळेत शिकताना हे शिक्षण भेटते का तुम्हाला? लाज नाही वाटत तुम्हाला? अरे आमच्या गरीबाच्या शाळेत शिकलेले, सरकारी शाळेत शिकलेले पोरं चांगले राहते.
कोण्याही हालती त्याच्यावर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. या सरकारचा जाहीर निषेध करतो. माझी आर्थिकरित्या पिळवणूक झाली आहे, मला मानसिक त्रास दिला आहे. या यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही समस्या आहे त्या सुटल्या पाहिजे. सर्व अधिकारी मला इथे बसून पाहिजे. आता मी कुठेच जाणार नाही, जीव गेला काही चालेल. आता मी कुठेच जाणार नाही, माझा जीव गेला तरी चालते. आज इथेच कारवाई होणार, इथेच तुमचा लोकशाही. हा लोकशाही दिन, लोकशाही दिनी तुम्ही तमाशा करता ना गरीबायचा, माहित आहे मला. लोकशाही दिनात मी गेला तो आम्ही काहीच नव्हतो, मला काहीच समजत नव्हतं. माझ्यावर दबाव टाकला हरामखोरायनं, मला धाकधपट केली, मला भीती दाखवली, मला हकालून दिला. व्हिडिओ पहा तुम्ही, व्हिडिओ मध्ये दाखलाय, चला चला म्हणते. त्याची अंगार झालती ते अमोल हेडगेची. काय त्याजवळ बोलायला जागा नव्हती हरामखोराजवळ. राग नाही यांचा काय एवढं लुटता का गरीबायला? आता तर रक्त प्यायला लागलाय तुम्ही, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला ह्या गोष्टीची. सगळे इथेच लागेल मला आता, इथून हालीन नाही, मला न्याय भेटला नाही तर इथून हालीन नाही मी. हा बघा असा त्रास येतो गरीबाला. गरीब, अरे गरीब परेशान झाला आहे याच्यामुळं, या अधिकाऱ्यामुळं, राजकारणी लोकांमुळं गरीब त्रासला आहे, परेशान झाला आहे. रक्त पिऊ राहिले हे सगळे, भ्रष्टाचार करू राहिले, चोऱ्या करू राहिले, दिवसा ढवळ्या सर्वसामान्य नागरिकाच्या डोळ्यात हिरोती टाकू राहिले हे. कारण का तो काही बोलू शकत नाही, तो बिचारा लाजीम आहे, लाचार आहे, गरीब आहे, पैसा नाही आहे, पावर नाही आहे त्याजवळ, म्हणून हा प्रकार करता तुम्ही. त्रासून गेले आहे लोक तुमच्यामुळं, राजकारणी लोकांमुळं, या शासकीय लोकांमुळं, अधिकाऱ्यांमुळं त्रासून गेले आहे लोक. यांच्यावर कारवाई कोणी हलतीत झालीच पाहिजे.
लय viral झाले व्हिडिओ, पूर्ण viral झाले.
अरे गाडी गेली चालते, अंगावरून गाडी घेऊन जा का काही करा. आता आता लय झालं, आता तर मी त्रासलो.
आला का? काहीच नाही वाटलं, काहीच फरक पडत नाही. चड्डी घालू का चड्डी? ह्या प्रकारची अवस्था आहे शासनाची. चड्डी घालू का चड्डी? हे प्रकारचं आहे शासन. लोकांचं काही घेणं देणं नाही अधिकाऱ्याले, राजकारणी लोकांले. या प्रकारचं आहे शासन, सरकारी अधिकारी आणि राजकारणी. मला माहित आहे बेशरम आहे, चड्डी जरी काढली ना यायला जाग येणार नाही, यायला फरक पडणार नाही, कारण काय आहे, पैसा महत्वाचा आहे, सरकार नाही. काय मी न्याय मागायला आलो इथे शांततेने, मला ऑफिसच्या बाहेर काढलं त्यांनी.
काय काय झालं?
माझा प्रॉब्लेम आहे, माझी आर्थिकरित्या आपण शिकलेले माझे दोन लेकरं आहे का, माझी गरीब परिस्थिती आहे, मी भाड्याच्या घरात राहतो, माझी सोय नाही आता, मला प्राधिकरणात काढून टाकला.
अरे हे करत नाही ना. एक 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 काम कर तू तू एक काम कर ना, तू शर्ट घाल, पॅन्ट घाल, बोल सविस्तर, आम्ही तुला आतमध्ये घेऊन जाऊ. तू फक्त शर्ट पॅन्ट घाल.
नक्की सोबत राहणार माझ्या.
हो, शर्ट पॅन्ट. हो, तू शर्ट पॅन्ट घाल. हे असं आपण शिकलेले आहोत, आपण इलिटरसी दाखवलं हे साक्षरतेचं ज्ञान आहे का हे?
काय काय त्यांना म्हणा ना तुम्ही, तो कलेक्टर आहे ना, कलेक्टर
हे अशा प्रकारे तू घाल, तू घाल, तू घाल. काय कपडे घालून घे, घाल. काय प्रॉब्लेम आहे तिकडे सांग.
सांगतो प्रॉब्लेम तो सांगतोच मी. आता ऐकत लागेल. तीन वर्ष चक्रा मारतो मी, तीन वर्ष होऊन जाऊ, लोक मरून गेले चक्रा मारू मारू, मी मरून जाऊ का? काय मला न्याय पाहिजे, माझा हक्क आहे, माझ्या बाबासाहेबांनी लिहिलेला हक्क आहे संविधानामध्ये. मग कलम एकोणीस नुसार अधिकार दिला आहे मला, अधिकार संविधानानं.
कपडे घाल.
कपडे घाला.
बडबड बोलतो जास्तीचा.
सगळे झाला तर काय करायचं कागदोपत्री कर.
कागदपत्री चलन दाखवतो ना. माईक द्या, माईक माईक द्या, माईक द्या.
ते बॅग चल पहिले चल दोन.
माईक घेतला यांनी. माझा माईक घेतला, माझा माईक घेतला, माईक द्या.
हो घेऊ दे, हो घेऊ दे, घे. घे, घे, बॅग घे, पकड.
हे बघा, माईक घेतला माझा.
घे, घे, सगळं घे, पकड.
बघा, माईक घेतला त्यांनी. माईक घेतला माझा. माईक फुकटाचा नाही तो, मेहनतीच्या पैशाचा एक एक रुपया कमवा लागते, फुकटाचा नाही.
आम्ही निघालो.
माईक द्या, माईक द्या, माईक द्या, माईक द्या, माईक द्या,
तुला माईक भेटणार सगळं. ठीक मोबाईल
माईक द्या, माईक द्या, द्या मग.
एक.
चला चला, जिल्हाधिकारी साहेबांना भेटवायचं सोडून दिले यांनी, मला घेऊन चालले. आता कुठे घेऊन चालले तर जाऊ दे, आता पाहू कुठे नेते, काय करते. मी जिल्हाधिकारी साहेबांना भेटायला आलतो इथे, पण पहा हे काय शासन.